व्हिडिओ मध्ये नवीन असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं सबस्क्राईब करा, सोबत जे बेल आयकॉन आहे त्याला दाबा, तोडा, फोडा, जे करायचं ते करा, पण चॅनल नक्की सबस्क्राईब झालं पाहिजे, कारण चॅनल सबस्क्राईब करणं आणि लाईक करणं एकदम फ्री असतं. तर जास्त टाइमपास न करता चला सुरू करूया.
गुडघ्यावर चालायला सांगितलं तर रांगायला लागणाऱ्या माणसांचा कणाहीन हा काळ आहे. अशा वेळी कोणी पाठीचा कणा दाखवला तर त्याचं कौतुक वाटावं अशी सगळी परिस्थिती आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार आपल्या फटकळपणासाठी प्रसिद्ध आहेत. त्यांना एका शिकाऊ I P S न थोडासा कणा दाखवला तर अजित पवारांचा केवढा इगो हर्ट झाला की त्यांनी उद्दामपणे अधिकाऱ्याला नेहमीच्या स्टाईलमध्ये दरडवायला सुरुवात केली. ज्या चुकीच्या भाषेचं अनेकदा आपल्याकडे उदात्तीकरण केलं जातं, तो त्यांचा स्वभाव आहे, ती त्यांची स्टाईल आहे वगैरे वगैरे. त्यांचा तो व्हिडिओ देशभर व्हायरल होतोय. मुळात अजित पवार राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, त्यांना अशी कारवाई थांबवण्याचा खरंच काही अधिकार आहे का? ते त्यांचं मंत्रालय आहे का? असे तोंडी आदेश अधिकाऱ्यांना बंधनकारक असतात का? आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अजित पवार यांनी नियमानुसार कारवाई करणाऱ्या अधिकाऱ्याच्या कामात अडथळा निर्माण केला का? हा पदाचा दुरुपयोग नाही का? कायद्याचं रक्षण करणाऱ्यांना धमकावणं कितपत योग्य आहे? आरेकारे करायला I P S काय घरगडी आहेत का? घरगड्यांनाही खरं तर सभ्य माणूस असं बोलत नाही, बोलू नये. शिवाय यात आणखी एक मुद्दा आहे, तो म्हणजे प्रोटोकॉलचा. अधिकाऱ्यांना सुद्धा राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांशी बोलताना तो प्रोटोकॉल तोडला का? प्रोटोकॉलचं पालन झालं नाही का? शिवाय अजित पवार ज्या कारवाईची धमकी देत आहेत ती कारवाई करण्याचा अधिकार त्यांना नाहीच आहे. ही दादागिरी देशभर व्हायरल झाली तेव्हा अजित पवार म्हणतायत की परिस्थिती बिघडू नये म्हणून हस्तक्षेप केला, पण परिस्थिती खरी तर मुंबईत बिघडत होती, तिथं अजित पवार कुठेच दिसले नाही. खरं तर अजित पवार यांच्यावर राजकीय हस्तक्षेपाचे या आधी सुद्धा आरोप झाले. तुम्हाला आठवत असेल, माजी I P S अधिकारी मीरा बोरवणकर यांनी त्यांच्या मॅडम कमिशनर पुस्तकात त्याबद्दल सविस्तर लिहिलंय. एकूणच राजकीय मंडळींना हस्तक्षेप ही काही आपल्याकडे नवीन गोष्ट नाहीये, पण सभ्यतेची झूल पांघरून पडद्यामागे केलेली जाणारी ही दादागिरी कधीतरी समोर येते. हे एकट्या अजित पवारांबद्दल नाहीये, असे अनेक जण आहेत जे प्रशासनातील आपल्या वेगवेगळ्या संस्थांमधील कर्मचाऱ्यांना घरगड्यासारखं राबवत असतात. पद मिळालं की त्यांना आपल्या पसंतीचे अधिकारी हवे असतात. लष्कर होयबाची फलटण सोबत हवी असते. त्या फलटणीत सामील न होण्याचा जो होणार नाही त्याचा मग पुढे तुकाराम मुंढे केला जातो. अतिशय प्रामाणिक कर्तव्यदक्ष अधिकारी असलेल्या तुकाराम मुंढेंची वीस वर्षात चोवीस वेळा बदली झाली आहे. आजच्या प्रशासनात प्रामाणिक आणि कणा असलेले अनेक अधिकारी आहेत, पण त्यांना धमकावून, दरडावून, अपमान